साकोरे मिग येथील स्वस्त धान्य दुकान गावातील गटालाच द्या. शिवपार्वती स्वयंसहायता महिला बचत गटाची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. खडकाळी हे गाव निफाड तालुक्यात नसताना देखील ते गाव निफाड तालुक्यात दाखवून त्या बचत गटाला साकोरे गावातील स्वस्त धान्य दुकान मंजूर केले असून ते साकोरे गावातील महिला बचत गट तसेच तालुक्यातील बचत गटावर अन्याय करणारे असून निफाड तालुक्यातील मौजे साकोरे गावचे स्वस्त धान्य दुकान गावातील बचत गटालाच देण्यात यावे अशी मागणी साकोरे गावच्या शिव पार्वती स्वयंसहायता महिला बचत गटाने नाशिकचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
माझं नाव अर्चना लक्ष्मण गायकवाड, राहणार साकोरे मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्या साकोरे गावातील शिव पार्वती महिला स्वयंसहायता बचत गटाने निफाड येथे शिवपार्वती महिला स्वयंसहायता गटाने रास्तभाव दुकान या जाहीरनामा 2024 यावर 141 या दुकानावर अर्ज केलेला होता. परंतु या अर्जाला प्रतिउत्तर म्हणून तालुका निफाड, जिल्हा नाशिक, खडकाळी या गावाचा उल्लेख करून ग्रामपंचायत साकोरे येथे असं त्यांनी लेटर पाठवण्यात आलं. त्या दुकानाला मंजुरी देण्याबाबत गावाने पूर्ण विरोध केला. नामंजुरीचा ठराव देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवला, परंतु जिल्हाधिकारी पुरवठा येथून त्याबाबत कोणती दखल घेतली जात नाहीये. आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की फक्त नेते लोक भ्रष्टाचार करतात, परंतु आज आम्ही एवढ्या महिला जवळजवळ महिनाभरापासून येथे या ऑफिसला चकरा मारतोय, तर यामधून आम्हाला असं दिसून येतंय की इथले सर्व जे पदाधिकारी असतील त्या पदाधिकारीच इथे काही भ्रष्टाचार करत आहेत.